जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवारांनी शपथ घेतल्यानंतर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी नंदुरबारमध्ये जल्लोष केला आहे. नंदुरबार शहरातील नगरपालिका चौकात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून फटाक्यांच्या आतिषबाजी करत राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी पेढ वाटत अजित पवारांच्या उपमुख्यमंत्री पदाच्या शपथविधीचा आनंदोत्सव साजरा केला आहे. यावेळी नंदुरबारातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटाचे मधुकर पाटील, जिल्हा सरचिटणीस मोहन माळी, शहराध्यक्ष मोंटू जैन, तालुकाध्यक्ष अडव्होकेट प्रकाश भोई, श्रीमती उषा तायडे, अदनान मेनन, वकारभाई, राजा ठाकरे, सुकलाल मराठे, मोहन ढोणे, सौ सुष्मिता ढोणे, रविंद्र जावरे, अनिल भील, प्रेम मराठे, राजू राजपूत, अजहर मिया जहागीरदार उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, अजित दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अजित दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.